Hi everyone, this is Vilas Ghatal. स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात मित्रांनो? आम्ही तर एकदम कडक आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण कोकणातील एक स्वच्छ आणि सुंदर भागाचा ब्लॉग बघणार आहोत. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि बेल आयकन दाबून ठेवा, जेणेकरून मित्रांनो येणारा ब्लॉग कंटिन्यू पटापट तुमच्यासमोर पोहोचेल. तर मित्रांनो, आता सध्या आहे मी नदीकाठी आणि ही नदी नाही तर मित्रांनो हा तर राटेला एक भाग आहे. तर बघू शकता ही इकडची नदी आहे. तर आपल्याला नदी पार करून आपल्या घरात जायचे आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. आणि सध्या गमत असे आहे मित्रांनो, जे पाणी आहे ते सोडलेले आहे. तर कसे पार करायचे, आपली होडी आहे पण त्या साईडला आहे आणि त्याच्यामुळं आपण पोहून जाणार आहोत. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, पटापट जाऊया. तर मित्रांनो, ही सूर्या नदी आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि ठीक मित्रांनो, इथून हा जो भाग आहे तो उंबरदरा आहे आणि ठीक इथून वरच्या बाजूला धामणी डॅम आहे. तिथे मित्रांनो वीज वगैरे तयार केली जाते, तर त्याचेच हे पाणी सोडलेले आहे. आणि हो मित्रांनो, पाण्यामधील सगळं बघू शकता, एकदम पारदर्शक आहे, स्वच्छ पाणी आहे. आणि पूर्ण बघायला गेले तर डोंगर एरिया आहे. थोडंसं सामान आणलेलं आहे. तर हे बघू शकता, मी दुकानावरती गेलेला होता आणि आलो तर काय मित्रांनो, खूप पाणी सोडलेलं आहे. तर आपल्याला पार करून त्या साईडला जावं लागेल.
सिस्टम पार देंगे.
बघा, थम्सअप, व्हिडिओला थम्सअप करा. चला कंटिन्यू. बापरे, एवढं थंड आहे गाईज. सो गाईज, नदीचं पाणी एकदम जोरात वाहत आहे आणि थंड तर एकच नंबर आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी एकत्र सामान घेतलं, जेणेकरून एकच फेरीमध्ये आपलं सगळं काय होईल. आणि जर का मित्रांनो ह्या वस्तूमधून जरी एक प्रोडक्ट पडलं तर माझी वाटच लागणार आहे. सो गाईज, जर तुम्हाला पोहता येत नसेल तर असे काम करू नका, तर हे हानिकारक आहे मित्रांनो, तुम्हाला मी सांगत आहे. आपण ह्याच बागामध्ये वावरलोय आणि लहानाचे मोठं झालो, त्याच्यामुळे मित्रांनो आम्हाला असले जमतं, म्हणजेच नदी वगैरे पार करण्यासाठी, पोहण्यासाठी. आणि त्याच्याचमुळे तर मित्रांनो आपण थोडीशी रिस्क घेतो, तर असे करू नका तुम्ही. सो गाईज, <laughs> वाचलो वाचलो.
आतील दगडी आहे, त्या दगडीला शेवाल झालेला आहे, म्हणजे चिकना आलेला आहे, चिकनपणा. त्याच्यामुळं आपला जो पाय आहे तो परफेक्ट ग्रीप पकडत नाही. त्याच्यामुळं आपण हे बघा खालती जात आहोत, खालच्या दिशेने. गाईज, फायनली आपण ह्या साईडला आलोय. मध्ये एक पाय घसरला होता, तर पटापट एकदम आवरला आणि ग्रीप पकडली. तर मित्रांनो, हे छोटंसं सामान दिसत आहे पण खूप वजन आहे. कोकणातील एक दातवण मित्रांनो आपण बोलतो. सकाळी उठल्या उठल्या करंजाचे दातवण घासतात, बाबुळीचे दातवणी दात घासतात. हे मित्रांनो आयुर्वेदिक असते, याच्यामुळे दात वगैरे दुखत नाही आणि स्ट्रॉंग मजबूतपणा बनून राहतो. आपल्या कोकणातील जवळपास मित्रांनो ज्याचे वय 60+ असेल त्याचे पण दात पडलेले नसतील. याचंच कारण मित्रांनो दातवण आयुर्वेदिक. हे बघा होडी आहे आपली मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्या होडी आहे. सध्या पाणी भरलेलं आहे आणि ही साकड आहे मित्रांनो, ह्या साईडला इथे बांधून ठेवलेले आहे. याचं कारण एकच आहे, जेव्हा मित्रांनो पाणी पूर्ण जे पाच केलेले आहे ते पूर्ण सोडल्यावरती पाणी एवढा मित्रांनो असतो, हा भाटा आहे ना, त्या भाट्याच्या वरून पाणी जातं, त्याच्यामुळे मित्रांनो ही होडी बांधून ठेवतो. यार पाणी प्रदूषण करू नका रे भावांनो. चलो तर मित्रांनो आपण थंड पाण्यामध्ये आता आंघोळ करणार आहोत. आणि माझ्याकडे मित्रांनो वॉच आहे 1.5 लाखांचे ॲपल.
क्या बोला तूने?
तर मित्रांनो ते ॲपल मित्रांनो गेलेलं आहे. तर मित्रांनो सॉरी, खोटं बोलले, ॲपल नाही आहे, त्याच्यामुळं मी पडला असेल. चला पटापट आंघोळ करूया, घराकडे निघायला लागेल. इथून मित्रांनो जवळपास आपलं घर आहे जवळ एकदम 700-800 मीटरवरती. आणि मित्रांनो आपल्यासोबतला आपले मित्रपरिवार असले असते तर एकच नंबर आंघोळ करण्यासाठी मजा आली असती. परंतु मित्रांनो असे काय करता येऊ शकत नाही, प्रत्येक जणाच्या जबाबदाऱ्या असल्यामुळे सर्व परगावी जाऊन जॉब करतात आणि महिन्यातून एकदा किंवा दोनदा येऊन ना परत जातात. सिस्टम फाड़ देंगे, नदी में नहाएंगे.
चला फायनली मित्रांनो, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आपल्याला जायची वेळ आलेली आहे. तर एकदा लुक बघून घ्या, एकच नंबर. कोकणाचा मुकाबला कोणत्याही प्रकारे करू शकत नाही. कोकण नावातच ब्रँड आहे आणि राहणार गाईज. सो गाईज, खूप कायदे केले. आता पटापट आवरू आणि आपल्या रस्त्याला चाल मांडू. असे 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 हे बघा. चलो शुरू करते हैं गाइस. तो अभी हम नहा धोकर रेडी हो गए. अभी मैं पैदल जा रहा हूँ घर के ओर. सो गाइस, ये देख सकते हो, सामान बहुत भारी है और ऊपर चढ़ने के लिए बहुत दिक्कत हो रही है. तो गाइस चलो कंटिन्यू चलते हैं. देखो वाट कैसा है, खतरनाक दगड़ वगैरह है.
Later.
Finally आपण पोहोचलोय आपल्या शेतावरती आणि ही आपली शेती आहेत आणि समोर दिसतात आंब्याची झाडे. त्या झाडांना पूर्ण कंपाऊंड आईबाबांनी घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपले दोन घरे आणि मोठ्या भावाची इकडे घर आहे. तो उन्हाळ्याच्या दिवशी गावामध्ये राहतो. हे बघा मित्रांनो, हे कोंबड्या आहेत इकडे आहेत आणि इकडे आपली गाडी. हे बघा मस्त. अरे बाबा आला. तर बाबा काय करा, बाबा काय करस झाला आया आयो झाला फाटेला त्याची बस.
माजरा आहे पडे.
भरलीस तिकडची खेच ना. थांबाला मी भरणे जाऊ बरोबर. आयो ये ना इकडं मी सामान ठेवलाय. अ निसताच. आलो गाडीने या. नुसतं
ओढीन कोढीन मासी होते ते खाली माजरा
हा माजरा आहे खाली आहे. चला हो द्याच या भाजी ना त्याने लादे ना तिकडं. तर गाईज फायनली आपल्या घरात पोहोचलोय आपण. हा बघा आपला परिसर एकदम मस्त आहे, शांत वातावरण मित्रांनो. ही बघा आपली पल्सर. चलो रिव्ह्यू करते हैं. ये देखो तर बाबांनी मांडव पण करलेला आहे मस्त गाडी ठेवण्यासाठी. हा अशा प्रकारे मित्रांनो हे बाबांनी आणलंय भुस. आपण जी नदी पार करून आलो त्या नदीमध्ये मित्रांनो मासे पकडण्यासाठी आपण जातो. हे बघा तरांडू, ह्याला खूप मासे लागतात. हे प्रेमची थार आहे, दोन टायर पंक्चर करून कुठे काय माजरे पाडला तर ते बंडीला गुतलास. हे नवा बाबा भावान दिलो डायरेक्ट टर्निंग पॉईंट स्टार्टिंगला. ओय नाही एंड. चलो
दुधात रांधून तुझी
काय भाजी दुधीच राहण्याच्या.
जेवण
तर फायनली मित्रांनो आता चिकन वगैरे आणले आहे. आता आमची आई आमची आया भाजी करणार, नंतर मित्रांनो जेवण वगैरे आपण निघणार. तर आपलं आपलं घर मित्रांनो शेतावरतील मस्त निवांतपणे यंदाच्या वर्षाचे भात आहे. चला आराम करूया.
4-5 वेसून ना ते शेंगाट टाकील ना मले हो ते तर ठेवेल सुकून ना आता टॉप घेऊन आलो ना आता भाजी करन ता होतो टाकली भुईवर.
मला सगळे खाले
एक पण
येत होते, मला मला होते. अरे र
ते आम्ही
तर मी
चटणी चालवला काल
10-20 रुपये सुमज बचत कुठं.
ते पण आहे. चला
आम्ही पहिले 8-8 आना तरी बसू, 4 आना तरी बसू.
हे पण काय
काय
हे काय बरं नाही,
माना नाही ना ते मग
हे आहे चिकनची भजे.
चिकन ते
हा चिकनची भजे आहे याच्यात.
एक पण गलास नाही गं.
चला ब्रँड खरवा ग्लास एक पण आहे.
नाही नाही
नीट नाक ना
जायचे ना. हा हो तिकडं.
ग्लास ते तांबे कुठं आहे हा?
हा
ते वरत कणगेवर वरत ना
कणगेवर. ए
धन्यवाद.
कणगेवर ग्लास. हा हा इथं गमेलात यो हा गया यो एक
एकच आहे.
यो बारीक हा ग्लास.
थांब ते होटाले चलो.
असे दोन हाती.
ते चल बाबा, आपले मोठं झालं. आपल्या वाडामध्ये आहोत. हे बघा फुलं, झेंडू, मोगरा फुलं आहेत मित्रांनो. आपली छोटी दिदी आहे, तिने लावली असतील. आणि बाहेरून असे आपले घराचे लुक आहे. हे आमच्या या कोंबड्याला वारत आहे आता. हे बघा मित्रांनो, हे बघा येत आहेत, हे बघा. चलो. तर मित्रांनो, असे आपले जे कोंबडी पालन आहे, कोंबडा पालन आहे मित्रांनो. तर बघू शकता, गावठी कोंबडी एकच नंबर आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण जात आहोत घरामध्ये आपण. सुकायला झालं.
अक्के दादा.
कोकणामध्ये ज्या ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली जाते, तसेच मित्रांनो ह्या बघू शकता, अशा विविध प्रकारच्या भाज्या पण लावल्या जातात उन्हाळ्याच्या दिवशी. ह्या बघा वांग्या मित्रांनो, लागलेल्या आहेत वांगी वगैरे. हे बघा, गोल राऊंड मारून आलोय. शेंगा दोन भागाच्या आणि खुडल्या आहेत, एक आम्हाला आणि एक आमचा मोठा दादा आहे, तो आपल्या गावात राहतो, त्याला मी तिकडून बाईक घेऊन जाणार आहे, तर तिकडे देणार आहे. नंतर मित्रांनो मी कामावर जाणार आहे आणि शिवाय बाबा जाणार आहे गावामध्ये. मित्रांनो, जागेचं काही फार्म वगैरे विषयी चर्चा आहे, तर बाबा मीटिंगमध्ये जाणार आहे संध्याकाळी. ही बघा चटणी, ढोकळ्याची चटणी असेल मांदेलीची. तर गाईज, बाबा आणि आमची आया जेवले अगोदर आणि काही टायमाने मी पोहोचला, तर मी आता जेवत आहे. माव माव बस एक फार फाडे ना जाल्याची वाट लावली बाबाची.
हा बघा मांडव, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिला असेल, तोच मांडव बाबांनी कंप्लीट केला. गाईज, वरती दाखवत आहे काय काय ठेवले ते. हे बघा मित्रांनो, ज्वारीचे टाटर, एवढा मोठा खतरनाक बाबा आपल्या इकडे कारागीर. हो बा, बस काय पाहिजे बिसरा, बस ना शेंगा दिल्या होते आम्हाला पिशी ना त्या कोणीला.
ते काच फुटेल का काय?
नाही, तशी ते डिझाईन अशी ते डिझाईन आहे, ते फुटेल नाही. तर केअरलेससाठी मित्रांनो हेल्मेट भरा आणि गाडी सेफ चालवा, हळू चालवा ना रे बाबा. तर मित्रांनो, आता आपण निघणार घराकडे, बाबाला सोडून आपण निघणार मित्रांनो कामावरती. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, see you again next blog, next place. Take care, bye, love you all guys.